ओम शांती. तीस नोव्हेंबर दोन हजार अकराची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे अमृतवेले सर्व शक्तींचे अनुभवी स्वरूप बनून योगची सकाश वातावरणात पसरवा. बाप दादा सगळ्या मुलांच्या मस्तकात भाग्याचा चमकणारा एक सितारा बघत आहेत. एक जन्माचा सितारा, दुसरा संबंधाचा सितारा आणि तिसरा प्राप्तींचा सितारा. तीनही भाग्य पाहत आहेत. जन्माचे भाग्य तर सगळ्यांनाच माहीत आहे. हा दिव्य जन्म, ब्राह्मण जन्म देणारा स्वतः भाग्य विधाता आहे. म्हणजे किती मोठे भाग्य आहे. सोबतच संबंध याच्या विशेषता पण सगळे जाणतात. तीन संबंध आहेत, बाप, शिक्षक, सद्गुरू. एकातच तीन संबंध आहेत. आणि प्राप्ती, जिथे बाप आहे तिथे सर्व प्राप्ती आहे आणि बेहदची आहे. बापाद्वारा वरसा मिळतो आणि तोही श्रेष्ठ वरसा मिळतो. हा वरसा अर्धा कल्प चालतो. दुसरा संबंध शिक्षकाचा. शिक्षा म्हणजे सोर्स ऑफ इन्कम, म्हणजे कमाई करण्याचे साधन. शिक्षकाद्वारा किती श्रेष्ठ प्राप्ती होते सगळ्यांनाच माहिती आहे. इतकी श्रेष्ठ प्राप्ती परमात्मा पिताशिवाय कोणीही देऊ शकत नाही. या शिक्षेने पदाची प्राप्ती होते, श्रेष्ठ पद मिळते. दुनियामध्ये सगळ्यात श्रेष्ठ पद राज्यपद म्हणतात. भविष्यात राज्यपदाची प्राप्ती होईल आणि आता स्वराज्याचे राजा. आत्मा राजयोगी असल्यामुळे स्वराज्य अधिकारी बनते, स्वतःवर राज्य करते, कर्मेंद्रियांच्या वशीभूत होत नाही. आत्मा मालिक बनून या कर्मेंद्रियांची राजा बनते, म्हणजेच डबल राज्य प्राप्त होते. तिसरा संबंध आहे सद्गुरूचा. सद्गुरूद्वारा गुरुची श्रीमत मिळते.
विशेष श्रीमत आहे स्वतःला आत्मा समजून मला बापाला आ आठवण करा. ही संगमची वेळ खूप मौल्यवान आहे. बापदादांनी इशारा दिलेलाच आहे. वर्तमान वेळेप्रमाणे सगळे अचानक होणार आहे, म्हणून नेहमी एव्हर रेडी बनायचे आहे. बाबांच्या बरोबरच घरी जायचे आहे. एका जन्मात एकवीस जन्माची प्रारब्ध बनवायची आहे. मग किती लक्ष ठेवावं लागेल. बाबांचा प्रत्येक मुलाशी प्रेम आहे. बाबांना असेच वाटते की प्रत्येक मुलगा बाबांच्या सोबत सोबत गेला पाहिजे आणि सोबतच राज्य अधिकारीही बनला पाहिजे. संगमचा एक एक मिनिट महान आहे. दोन गोष्टींकडे विशेष लक्ष ठेवायचे आहे. एक आहे वेळ आणि दुसरा आहे संकल्प. संकल्प व्यर्थ गेले नाही पाहिजे. वेळ व्यर्थ नाही गेला पाहिजे. एक एक सेकंद सफल व्हायला पाहिजे. संगमयुग भाग्यवान युग आहे. ज्याला जितके भाग्य बनवायचे असेल तो बनवू शकतो. बाबांना वाटते प्रत्येक मुलगा बालक सो मालिक असला पाहिजे. सर्व खजान्यांचे मालिक, सर्व शक्तींचे मालिक. एक तर स्वमान असते, नाहीतर देहभान असते. देहभानमध्ये असताना ऑर्डर केली तर शक्ती ऐकत नाही. म्हणून मास्टर सर्वशक्तिमानची शक्ती या सीटवर सेट असायला पाहिजे. बापदादा म्हणतात अमृतवेलेमध्ये लाईट माईट स्वरूपचे अनुभवी मूर्त बनून बसायला पाहिजे. कारण अमृतवेलेच्या योगची सकाश संपूर्ण वायुमंडलात पसरते. हा अनुभव आणखी आणखी वाढवायला पाहिजे. जसे ब्रह्माबाबांचे ब्रह्माबाबांचे फरिश्ता रूप पॉवरफुल स्थिती होती, असेच अमृतवेलेमध्ये लक्ष ठेवायला पाहिजे.
मनाला नेहमी बिझी ठेवायचे आहे. मग मनसा सेवाने ठेवा, नाहीतर वाचाने सेवा ठेवा, नाहीतर मननशक्तीने बिझी ठेवा. मनन करायचे आहे. मननशक्ती मनाला एकाग्र बनवते. बाबा म्हणतात मध्ये मध्ये अलबेलापण येतो, हो जाएंगे, बन जाएंगे, असा अलबेलापण आला तर पुरुषार्थ ढिला होतो. म्हणून विशेष लक्ष द्यायचे आहे. पूर्ण दिवसभर मनाला बिझी ठेवायचे आहे. ओम शांती.